रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे कर्जमाफी खरंच होणार का, राज्यातील शेतकरी बांधवांचं खरंच कर्ज माफ होणार का, आणि झालं तर ते कोणत्या शेतकरी बांधवांचं होणार आणि कोणत्या वर्षापासून शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आता सध्या विचार केला तर राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं का? महाराष्ट्र राज्यातील मायबाप शेतकरी बांधवांना, कष्टकरी शेतकरी बांधवांना कर्जमाफी देऊ शकतं का? हा प्रश्न सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या मनामध्ये पडलेला आहे, तुमच्या आमच्या सर्वांच्या मनामध्ये पडलेला आहे की जे शेतकरी बांधव कर्ज भरू शकत नाहीत, भरणं झालेलं नाही, त्या शेतकरी बांधवांना हा प्रश्न पडलेला आहे. आता तर शेतकरी बांधवांना, आता सरकार कर्जमाफी करेल का? तर शेतकरी बांधवांना, कर्जमाफीचा विचार केला तर आपण कर्जमाफीचा विचार केला तर कर्जमाफी झाली केव्हा? 2017ला. त्यावेळेस मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब. तर त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली आणि त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ केलं. तर त्या योजनेमध्ये 68% शेतकरी बांधवांना कर्जमाफीचा लाभ मिळाला होता. तर त्यानंतरचा विचार केला तर आपण त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका लागल्या आणि विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकार पडलं, महाविकास आघाडी सरकार आलं. महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनले. तर यांच्यामध्ये 2019मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. त्यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवली आणि त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं 2 लाखापर्यंत कर्जमाफ केलं. आता शेतकरी बांधवांनो, आता हे झाली कर्जमाफी. ही कर्जमाफी झाली होती केव्हा? 2017ला, 17ला एकदा आणि 19ला एकदा. तर 2017चा विचार केला तर आपण 2017च्या अगोदर 15-16ला राज्यामध्ये दुष्काळ पडला होता. तर दुष्काळ पडला म्हणजे त्यावेळेस कोरडा दुष्काळ पडला होता. तर कोरडा दुष्काळ पडला म्हणजे शेतकरी बांधवांना एकच पीक खाती लागू शकतं आणि ओला दुष्काळ जर पडला तर शेतकरी बांधवांना एक जात आहे पण दुसरं पीक हमखास येऊ शकते. मग सरकारला सुद्धा कर्जमाफी करायची असेल तर केंद्राकडून निधी मागावा लागतो. निधी मागवायचा असला तर राज्यामध्ये कोरडा दुष्काळ असला पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, यावर्षी राज्यामध्ये पावसाचा विचार केला तर आपण यावर्षी राज्यातील 95% धरणं हे ओव्हरफ्लो झालेत. कुठंतरी एखादा भाग असेल किंवा एखादं ठिकाण असेल तिथं पाऊस अद्यापही पोहोचलेला नसेल, पोहोचला असला तरी कमी प्रमाणामध्ये झालेला असेल. पण राज्यामध्ये यावर्षी 95% पाऊस चांगल्या स्वरूपाचा झालेला आहे आणि 95% धरणंसुद्धा राज्यातील ओव्हरफ्लो झाले आहेत. तर आता 1, 2, 3 सप्टेंबरला विचार केला तर मराठवाड्यातल्या 8ला 8 जिल्ह्यात आणि विदर्भातल्या 4 जिल्ह्यामध्ये एवढा मोठा पाऊस पडला, मागच्या 40 वर्षात जेवढा पाऊस पडला नव्हता तेवढा मोठा पाऊस 1, 2, 3 सप्टेंबरला पडला होता. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी जर करायची असेल सरकारला तर सरकार दुष्काळ बघतंय. तर दुष्काळ कोणता आहे? तर आता राज्यामध्ये यावर्षी ओला दुष्काळ आहे, त्यामुळे ओल्या दुष्काळात हे जर पीक गेलं तर पुढचं पीक हमखास येऊ शकतं. त्यामुळे सरकार अद्यापही कर्जमाफीचा विचारसुद्धा करू शकत नाही आणि कर्जमाफीचा विचार सरकारनं केलेला सुद्धा नाही. आता आपण जर बघितलं तर मागच्या 7-8 दिवसाखाली बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी नेते रविकांत तुपकर साहेब यांचं आंदोलन चालू होतं, अन्नत्याग आंदोलन. तर ते आंदोलन 4 दिवस चाललं. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून ते आंदोलन स्थगित करण्यात आलं व त्यांची एक बैठक लावली. त्या बैठकीला रविकांतजी तुपकर उपस्थित होते, राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेब उपस्थित होते, विविध विभागाचे मंत्रीसुद्धा या कार्यक्रमाला, या बैठकीला उपस्थित होते. तर शेतकरी बांधवांनो, रविकांत तुपकर साहेब यांच्या मागण्या होत्या कर्जमाफी, pikvima, नुकसान भरपाई आणि शेतकरी बांधवांच्या कापूस आणि सोयाबीनला भाव. तर शेतकरी बांधवांनो, या सर्व मागण्या मान्य झाल्या, पण त्यामध्ये रविकांत तुपकरांची एक मागणी मान्य झाली नाही, ती म्हणजे कर्जमाफीची. तर कर्जमाफीचा अद्यापही विचारसुद्धा सरकारनं केला नाही. अजित पवार यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की कर्जमाफीचा अद्यापही कुठलाही विचार नाही. कर्ज राज्यामध्ये कर्जाचा डोंगर पहिलाच उभा झालेला आहे आणि आम्ही लाडक्या बहिणीसाठी पूर्णपणे संपूर्ण विभागाचा निधी हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राबवलेला आहे. त्यामुळं अद्यापही कर्जमाफीचा कुठलाही विचार नाही असं स्पष्ट अजित पवार यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. तर शेतकरी बांधवांनो, अद्यापही सरकार कुठलाही निर्णय घेतलेला नाही, कर्जमाफीचं घोषणासुद्धा नाही आणि कर्जमाफी सरकार करू सुद्धा शकत नाही. आता बहुतांश शेतकरी बांधवांना वाटते की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेईल आणि आम्हाला कर्जमाफी देईल, पण अद्यापही राज्यातील राज्य सरकार कुठलाही निर्णय घेतलेला नाही, कर्जमाफीची चर्चासुद्धा नाही. कर्जमाफी जर करायची असेल तर अद्यापही सरकारला कर्जमाफी करणं शक्य नाही, कारण की आता करणं होतच नाही, कारण की पुढच्या महिन्यामध्ये राज्यामधच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागत आहेत. त्यामुळे सरकार जर कर्जमाफी करायची असेल फक्त सरकार कर्जमाफीची घोषणा करू शकते, कर्जमाफी करू शकत नाही. तर शेतकरी बांधव, आता बहुतांश शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे की जर यदा कदाचित तर कर्जमाफी झाली तर कोणत्या वर्षातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल?
तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी जर होणार असेल ना, सरकार जर कर्जमाफी करणार असेल तर 2017ची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, 2019ची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, या दोन्ही योजनेमधून जे शेतकरी 6.5 लाख शेतकरी बांधव वंचित राहिले आहेत त्या शेतकरी बांधवांची अगोदर कर्जमाफी होऊ शकते. तर शेतकरी बांधवांना सरकारला जर कर्जमाफी करायची असेल तर फक्त ह्या 6.5 लाख शेतकरी बांधवांची सरकार कर्जमाफी करू शकते. अद्यापही दुसऱ्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकत नाही. 2012पासून ते 2019पर्यंत ज्या शेतकरी बांधवांचं कर्ज उचललेलं होतं, ज्या शेतकरी बांधवांनी कर्ज भरणं झालं नाही त्या शेतकरी बांधवांची आणि त्या दोन्ही योजनेमधून 2017ची आणि 2019ची या योजनेमधून जे शेतकरी बांधव वंचित राहिले आहेत त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. त्यानंतर उचललेली कर्जमाफी होऊ शकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, सरकार मोठा निर्णय सध्या तर कुठल्याही प्रकारचा घेतलेला नाही. अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत, अर्थमंत्रीसुद्धा आहेत, यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलेलं आहे, आम्ही पूर्णपणे निधी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राबवलेला आहे. त्यामुळे सध्या राज्याकडे पैसा नाही, त्यामुळे कर्जमाफीचा अद्यापही कुठलाही विचार नाही असं स्पष्ट रविकांतजी तुपकर यांना सांगण्यात आलेलं आहे अजितदादा पवार यांच्या माध्यमातून. तर शेतकरी बांधवांनो, अद्यापही सरकार कुठल्याही प्रकारचा निर्णय घेऊ शकत नाही. घेतला तर 6.5 लाख शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, आता बरेचसे चॅनलवाले टाकतात कर्जमाफी आज होणार उद्या होणार, तर अद्यापही सरकारच्या माध्यमातून कुठलाही निर्णय घेतलेला नाही कर्जमाफीचा. कर्जमाफीचा जर निर्णय घेतला तर आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफी संदर्भात एका महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.